Hello friends, good morning. Good morning नाही, गुड आफ्टरनून झालेली आहे. 3 वाजलेले आहेत, 3 दुपारचे. सो इथे आता मी चालली आहे अभिराला स्कूलमधून आणायला आणि आणल्यानंतर मी एक तुम्हाला एक त्याची खास आवडती एक आज मी डिश बनवली आहे. ती खूप दिवस मला सांगत होती, आई कर कर कर, पण मला वेळ मिळत नव्हता. पण आज मी तिच्यासाठी खास वेळात वेळ काढून ती बनवली आहे. तुम्हाला लवकरच भेटते मी, एक थोड्या 5-10 मिनिटांनी भेटते. तिला मी आता आणायला जाते. सो तिला एकदम सरप्राईज मिळणार आहे. सो आपण डायरेक्ट आता जेवणालाच भेटू. Okay, bye. Hello friends, so आजचा माझा आउटफिट तुम्हाला कसा वाटतोय बघा. हा बघा, येस, माझी मीच डिझायनर आहे. मला असे आवडतात. थांबा, मला दाखवते परत एकदा. आता मी जात आहे स्कूलला अभिराला आणायला. हा बघा कसा आहे आउटफिट माझा. आमच्या घरचा पसारा बघा. हा आता पसारा सगळ्यांच्याच घरी असा असणार आहे. पावसाळा सुरू झाल्यामुळे कपडे सुकत नाहीत. सो इथे टांगा, तिथे टांगा. तर मी जात आहे अभिराला आणायला स्कूलमधून आणि आज आमच्याकडे आहे स्पेशल रेसिपी. हॅलो, ही बघा घेऊन आली मी हिला स्कूलमधून.
हाय.
धावत धावत दमतो आम्ही. घरी येईपर्यंत 3 वाजतात, जेवेपर्यंत 4 वाजतात.
सांगू.
किती वाजतात? 4.
चार.
आणि आमची गाडी आहे स्लो.
लो.
काय बघता बघता जेवतो आम्ही?
काय?
शिनचॅन कार्टून.
काचू.
चला आता तुम्हाला एक जेवणाच्या थाळीवर बघूया आपण अभिराला आणि मला.
मला.
जेवूया आपण. चला, या अभिरासाठी आहे बस्ता, खाली ठेवून बसायचं. आता मस्तपैकी स्पेशल डिश आहे आज, सरप्राईज. हे बघा, आज अभिरासाठी आणलेलं आहे स्पेशल मस्तपैकी रावस. ती क्लॅप करते, खुश खुश झालेले आहे, खूप आवडतं.
मला खूप आवडते. हा.
आणि आहे हे मस्तपैकी सार झणझणीत. अशी तर्री आली आहे बघा, तर्री दिसते का तर्री?
आणि आता आहे भात आणि आता आहे चपाती. आणि आता आम्ही जेवण. अभिरा ह्याच्यावरती तुटून पडणार आहे, है ना? चला आता मग आता आम्ही तुम्हाला नंतर भेटतो जेवून झाल्यावर. ओके, से बाय.
ठीक आहे.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लवकरात लवकर आमचं चॅनल मॉनिटाईज होऊ द्या.
आणि सबस्क्राईब करा. चॅनल करू द्या.
बाय, उद्या भेटू. Take care.
Bye.
So अशा प्रकारे आमची मच्छी झाली आहे फस्त खाऊन एकदम. हे बघा, दाखवते तुम्हाला. आता संध्याकाळला काय असा आहे प्रश्न, पण संध्याकाळला मी दुसरी मस्तपैकी फ्रीजमध्ये हळदी आणि मीठ लावून ठेवलेलं आहे. संध्याकाळला वेगळी फिश है ना. हे बघा, अंगावर आलेली आहे मच्छी, दाखवते एक मिनिट. हे बघा, आमची झाली मच्छी फस्त खाऊन. इथे आहे काटे. मच्छी खायची तर अशी खायची, काटे कुटे सगळं करून है ना. फिश खायची तर सगळं संपलेलं. आणि हे बघा, आगलेलं आहे अंगावर फिश. आता जड झालेले आहोत आम्ही. आता देणार डाराडूर पंढरपूर गुडूप मस्तपैकी, कारण आम्ही सकाळी लवकर उठतो. अभिराची स्कूल लवकर असते. किती वाजता उठते अभिरा माझी?
7 o'clock.
7 o'clockला. सो आता थोडं तिला झोपायला आम्ही टाइम देतो. ते झालेलं आहे फस्त. ते मच्छीचा रस्सा सुद्धा झाला आहे फस्त. आता आपण संध्याकाळी भेटू डायरेक्ट स्टडीच्या वेळेला, अभिराची स्टडी. आणि आहे वांग जे मी काल केलं होतं, म्हणजे टाकून का द्यायचं म्हणून मी खाल्लं हे थोडंसं. आता हे संध्याकाळी खाणार मी. अभिराला फिश आहे, संध्याकाळी थोडी वेगळी करणार अजून. आता भेटू आपण थोड्याच वेळात. सो बने रहो. हे बघा, हिला बोली चल स्टडी करूया, ती नाही म्हणते, झोपायचं म्हणते अजून. No study, weekend start,
Now.
weekend start now.
Now.
तर मी उद्या ते पिंक कलरचं जे तू झाड दिसते कुंडी, त्याच्यात माझं झाड आलं आहे गोकर्णाचं झाड, ते मी काढून मस्तपैकी उद्या प्लांटिंग करणार आहे. ते मी तुम्हाला उद्या दाखवते कसं करायचं ते प्लांटिंग. ती वेल पूर्ण वरती वरती गेली आहे वरच्या फ्लोअरला, ती खाली घेऊन मला परत ते छान मस्त दुसऱ्या पॉटमध्ये प्लांट करायचं आहे. तर मी तुम्हाला उद्या दाखवते ते. आजचा हा व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. भेटूया उद्या असेच लाईक करत राहा, शेअर करत राहा, सबस्क्राईब करा आणि लवकरात लवकर माझं चॅनल मॉनिटाईज होऊ द्या.
करूया. Bye.
Bye, take care.
Take care.
पावसातून बाहेर जाऊ नका, काम असेलच तरच निघा, है ना. चलो bye, thank you, bye much.
Thank you so much.
हां.